सुशिक्षित असताना देखील एखादी स्त्री कोणत्या थराला जाऊ शकते ह्याचं सांगणारी आजची ही कथा. आजची ही सत्य घटना आहे तामिळनाडूमधील कळलाकुरीची. तेथे एक गाव आहे, ज्या गावाचं नाव आहे पुल्लूर. या गावामध्ये रमणी नावाची एक साधारण 35 वर्षीय स्त्री राहत होती. ती दिसायला फारच सुंदर होती. तिचा बांधा अतिशय आकर्षक होता. तिचे शिक्षण पुल्लूरमध्येच झाले होते. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर तिला बँकेच्या क्षेत्रामध्ये काम करायचे होते. एखाद्या बँकेत आपल्याला चांगली नोकरी मिळावी ही तिची इच्छा होती. सतत प्रयत्न करत राहिल्यामुळे तिला शेवटी विरुद्धाचल या ठिकाणी असलेल्या नामांकित राष्ट्रीयकृत बँकेत नोकरी मिळाली. ती त्या बँकेच्या विमा विभागामध्ये काम करत होती. रमणीला बँकेत नोकरी लागल्यानंतर तिच्या आईवडिलांनी तिच्या लग्नाची तयारी सुरू केली. आता आपली मुलगी चांगली कमावते आहे, त्यामुळे तिच्यासाठी योग्य वर शोधायला सुरुवात केलेली होती. त्याप्रमाणे रमणीला कुमार नावाचा एक तरुण पसंत पडला. कुमार हा शेजारच्या गावात राहणारा एक मेहनती आणि चांगला मुलगा होता. रमणी आणि कुमार यांची कुंडली जुळत असल्यामुळे दोघांचं लग्न ठरवलं गेलं आणि थाटामाटात त्यांचं लग्न लावलं गेलं. सुरुवातीला रमणी आणि कुमार यांचे वैवाहिक आयुष्य आनंदात चालू होते, पण नंतर दोघांमध्ये भांडण वाढू लागली. सुरुवातीचा गोडवा आता वादामध्ये बदलू लागला. तिला असे वाटू लागले की मी बँकेत नोकरी करते, त्यामुळे माझा नवरा मला शोभत नाही. त्याची जीवनशैली आणि माझी जीवनशैली खूप वेगळी आहे. त्यामुळे ती सतत कुमारला हिनवण्याचा प्रयत्न करू लागली. तिच्या या अशा वागण्याला कुमार देखील कंटाळला होता. तिच्या सततच्या घालून पाडून बोलण्यामुळे त्यानं आपण घटस्फोट घेऊया असे रमणीला सांगितले. रमणीच्या मनामध्ये नेमके तेच सुरू होते. तिला देखील त्याच्यासोबत राहायचे नव्हते. तिने देखील लगेचच होकार दिला. मग दोघांनी घटस्फोट घेतला. घटस्फोट घेतल्यानंतर रमणीने आपल्या मुलीची जबाबदारी स्वतःकडे ठेवण्याचा निर्णय घेतला आणि ती मुलीसह आपल्या आईच्या घरी राहायला गेली. काही दिवसांनी रमणीने दुसऱ्या एका बँकेत आपली बदली करून घेतली आणि पुढे ती तिथे जाऊन राहू लागली. तिच्या घरातून बँकेत सोडण्याची जबाबदारी रवी नावाच्या एका रिक्षा चालकावरती होती. रवी हा स्वतःचा रिक्षा चालवत असे आणि तो दररोज रमणीला तिच्या बँकेपर्यंत सोडायचा. हळूहळू रमणी आणि रवी यांची ओळख वाढू लागली. रवीकडे स्वतःचा रिक्षा असल्यामुळे तो रोज रमणीला बँकेत सोडायचा आणि घरी आणायचा.
रोजचं येणं जाणं असल्यामुळे गप्पा होत होत्या. हळूहळू मैत्री वाढत गेली आणि लवकरच त्या मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं. जेव्हा सुरुवातीला रमणी रवीसोबत बोलत असे तेव्हा तिने आपल्या पूर्व आयुष्याबद्दल त्याला सारं काही सांगितलेलं होतं. माझं लग्न झालेलं होतं, मला एक मुलगी आहे, पण काही कारणांमुळे आमच्या दोघांचा घटस्फोट झाला, असं सारं काही तिने रवीला सांगितलं होतं. तिने त्याच्यापासून काहीही लपवलं नव्हतं. त्यामुळे रवीने देखील तिला आहे तशा स्थितीमध्ये मान्य केली. त्यानंतर दोघांचं लग्न रजिस्टर पद्धतीने पार पडलं. लग्नानंतर दोघांचं आयुष्य सुरळीत चालू होतं. रमणीला रवीपासून आणखी दोन मुले झाली. दोघेही मुलगे रमणीची पहिली मुलगी आणि रवी आनंदी कुटुंब म्हणून एकत्र राहू लागले. त्यानंतर तिला आपल्या बँकेत बदली मिळाली आणि ती पेरंबलूर नावाच्या ठिकाणी जाऊन स्थायिक झाली. रवीनेही आपल्या संपूर्ण कुटुंबाला घेऊन पेरंबलूरमध्ये स्थलांतर केले. त्यांनी तिथे भाड्याच्या घरात राहायला सुरुवात केली. पेरंबलूरमध्ये स्थायिक झाल्यानंतर रमणी आणि रवीने आपलं नव्याने आयुष्य सुरू केलं. रमणीच्या चांगल्या पगारामुळे रवीने आपल्या रिक्षाचा व्यवसाय सोडला आणि तो पेरंबलूरमध्ये जाऊन ट्रक ड्रायव्हर म्हणून काम करू लागला. रवीला वाटलं की रमणी कुटुंबाची जबाबदारी उत्तम प्रकारे सांभाळेल, त्यामुळे तोही आपल्या कामात मग्न होता. मात्र रवीला पेरंबलूरमध्ये येणं खूप त्रासदायक ठरलं. त्याला इथल्या वातावरणाशी जुळवून घेणं कठीण जात होतं. त्यामागची कारणं अनेक होती. पेरंबलूरमध्ये येण्याच्या काही काळानंतर रमणी आणि रवी यांच्यामध्ये सतत वाद व्हायला लागले. त्यांची भांडणं इतकी टोकाला गेली होती की घरातले लहान मुलंही त्यांच्यावरती प्रश्न विचारू लागले. आई बाबांच्या अशा भांडणामध्ये आपण इथे राहू शकतो का? त्यांची भांडणं मोठ्या आवाजात भयंकर स्वरूप धारण करायची. शेवटी रमणीला हे असह्य झालं आणि तिने पुन्हा एकदा बदली मागितली. ती पुन्हा विरुद्धाचल इथे आपल्या मूळ ठिकाणी परत आली. रवी आणि संपूर्ण कुटुंबही तिच्यासोबत तिथे स्थलांतरित झालं. मात्र ठिकाण बदललं तरी रमणी आणि रवीमधील वाद थांबायचं नाव घेत नव्हतं. दोघांमध्ये सातत्याने मतभेद, भांडण होत होते. रमणीची आई हे पाहून एकदा तिला बाजूला घेऊन म्हणाली, अगं नेमकं तुमच्यात एवढं वाद का होत आहेत? यावर रमणीनं सांगितलं, आई, रवीला बाहेर कुणीतरी दुसरी स्त्री मिळाली आहे. तो रिक्षा चालवताना फक्त माझ्यावर प्रेम करतो असं नाही, तर दुसऱ्या मुलींशीही संबंध ठेवतोय. त्यामुळे आमच्यात सारखी भांडणं होतात.
हे ऐकून रमणीची आई संतापली व तिने थेट रवीला गाठलं. तिथे ती रवीला म्हणाली, माझ्या मुलीचा संसार मोडण्याची ही दुसरी वेळ आहे. आम्हाला फसवू नकोस. माझी मुलगी तुला मनापासून साथ देते, कुटुंबासाठी जीव तोडून मेहनत करते आणि तरीसुद्धा तू असा वागत असशील तर हे योग्य नाही. रमणीची आई रवीला ठणकावून सांगू लागली, रमणी कामावर जाते, मुलांची काळजी घेते आणि त्यांच्या अशा वागण्यानं तिच्या आयुष्यात त्रास सहन करावा लागत आहे. अजून तिने तुझ्यासाठी काय केलं पाहिजे? जर यापेक्षा काही अधिक अपेक्षा असतील तर आम्ही थेट पोलिसात जाऊ. रमणी आणि रवी मधील वाद यामुळेच आणखीन वाढला. अखेर रमणीने वारंवार पोलीस ठाण्यात जाऊन रवीविरुद्ध तक्रार देणं सुरू केलं. तिने सांगितलं, रवी तिचा छळ करतो, तिच्यावरती हात उगारतो. मात्र पोलीस ठाण्यात या तक्रारीची सुरुवातीला फारशी दखल घेतली गेली नाही. हे त्यांचं घरगुती प्रकरण आहे असं सांगून पोलीस दरवेळी त्यांचं समेट घडवून आणायचे. अगदी असंच चालू असताना 20 ऑगस्ट 2024 रोजी रमणीची आई आपल्या मुलीच्या फोनची वाट पाहत होती. कारण रमणी रोज सकाळी बँकेत जाण्यापूर्वी आपल्या आईला फोन करून तिची खुशाली कळवत असे. रमणी आणि तिची आई यांचं रोज फोनवर बोलणं हे त्यांचं नेहमीचंच होतं. पण त्या दिवशी रमणीचा फोन काही आला नाही. बहुधा खूप कामात गुंतली असेल असं समजून रमणीच्या आईने थोडा वेळ वाट पाहिली. मध्यरात्रीपर्यंत वाट पाहून रमणीच्या आईने पुन्हा कॉल केला, पण फोन उचलला गेला नाही. सतत फोन स्विच ऑफ येत होता. हे पाहून रमणीच्या आईला चिंता वाटू लागली. त्यामुळे तिने आपला जावई रवीला फोन केला. मात्र रवीनेही फोन उचलला नाही. त्यामुळे रमणीच्या आईला संशय यायला लागला की रोज माझी मुलगी फोन करते, पण आज काही संपर्क नाही व रवीनेही फोन घेतला नाही. काहीतरी गडबड आहे. अखेर रमणीची आई रमणीच्या घरी जाते. रमणीच्या घराच्या बाहेर कुलूप लावलेले होते. 20 ऑगस्ट 2024 रोजी एकूणच दिवस संपला, पण रमणीकडून फोन आला नाही. रवीचाही काही कॉल आला नाही. दुसऱ्या दिवशी म्हणजे 21 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 7 वाजता लक्ष्मीचा म्हणजे तिच्या सासूचा फोन येतो. तो 3 मुलांना घेऊन आमच्याकडे आला होता आणि म्हणाला की काम संपवून तो परत येईल, पण त्याने मुलांना घेऊन गेला नाही. रमणी आणि रवी यांच्यात काहीतरी झालं आहे हे आता त्यांना समजून येत होतं.
रमणीच्या आईला आता हळूहळू समजलं की काहीतरी गडबड आहे. तिची मुलगी अचानक गायब झाली होती. रवी तीन मुलांना घेऊन त्यांचं घर सोडून निघून गेला होता. आईला समजलं काहीतरी गंभीर गोष्ट घडली आहे. त्यानंतर कुटुंबियांनी सर्व सदस्यांना एकत्र करून तिला शोधण्याचं ठरवलं. कुठेही मोठा संशय वाटत नव्हता, पण रमणीच्या बेडरूमचे बाहेरून कुलूप लावले होते. काहीतरी गडबड असावी असं म्हणत त्या बेडरूमचे दरवाजे उघडले. रमणीच्या आई वडिलांसोबत घरातील सर्वांना एक मोठा धक्का बसला. रमणी त्या खोलीत रक्ताच्या थारोळ्यामध्ये मरण पावली होती आणि तिच्या डोक्यावर मार लागला होता. सर्वांना एकच शंका होती, हे रवीचंच काम असावं, कारण रवी फोन उचलत नाही आणि घरातून गायब झाला होता. रवीच्या घरात लहान मुले असल्यामुळे त्याने त्यांना दुसऱ्या ठिकाणी सोडून घरातून निघून गेला होता. रमणीने बाहेर जाणार आहे असं काही सांगितलेलं नाही आणि घरच्या लोकांना काहीच माहिती नाही. त्यामुळे सर्व लोकांनी पोलिसांना कॉल केला आणि पोलिसांची टीम, फॉरेन्सिक टीम तपासासाठी तिथे आली. मुख्य संशयित रवीच होता, कारण तोच गायब झाला होता. मृतदेहाकडे पाहिल्यावरती असे समजत होते की त्याने डोक्यावर तिला मारलं आहे. पोलिसांनी रमणीच्या आईकडनं माहिती घेणं सुरू केलं. रमणीच्या आईने सुरुवातीला सांगितलं की रवीने दुसऱ्या मुलीसोबत प्रेम होतं, त्यामुळे भांडण सुरू झालं होतं. तिच्या म्हणण्यानुसार रवीने तिच्या मुलीसोबत कधीही काही वाईट वागणूक दिली नव्हती, पण त्याच्या दुसऱ्या संबंधामुळे त्यांच्या घरात खूप ताण झाला होता. त्याच्या आणि रमणीच्या मध्ये काही घडलेलं नाही असं ती म्हणत होती, पण त्याच्या त्या इतर मुलींसोबत रवीचं बोलणं सुरू असल्यामुळे रमणीला तो खूप त्रास देऊ लागला होता. रमणीची आई सांगते, माझी मुलगी खूप चांगली आहे. तेव्हा पोलिसांनी सायबर टीमच्या मदतीने रवीचा शोध घ्यायला सुरुवात केली. सुरुवातीला पोलिसांना वाटले की रवीनेच हत्या करून तो ट्रक घेऊन उत्तर भारताकडे गेला असेल, पण सायबर टीमच्या मदतीने रवीला ट्रेस करून पोलिसांनी त्याच्या मित्राच्या घरी जाऊन पाहिल्यावरती पोलिसांना रवी मित्राच्या घरी सापडला. पोलिसांची रवीला अटक केली. चौकशी दरम्यान रवीने सत्य सांगितलं, मीच माझ्या पत्नीची हत्या केली. हे ऐकून तिथल्या सगळ्या लोकांना एक मोठा धक्का बसला. आतापर्यंत रवीचीच काहीतरी चूक होती असं सर्वांना वाटत होतं, पण या गोष्टीला एक संपूर्ण वेगळाच ट्विस्ट आला. म्हणजे रमणी जेव्हा पलंबूरमध्ये शिफ्ट झाली होती, तिथे सगळ्या समस्यांना सुरुवात झाली.
ती जिथे काम करत असे तेव्हा त्यांच्या घराच्या थोड्याशा अंतरावरती एक छोटा मुलगा तिच्या नादात पडला होता. हा प्रकार काही महिन्यांपासून सुरू होता. रमणीला पाहून तो मुलगा तिच्यावर आकर्षित झाला. जरी ती 3 मुलांची आई होती तरी ती अजून आकर्षक होती असे त्याने तिला सांगितले होते. तो मुलगा गुपचूप रमणीच्या घरात येत जात होता. त्याच्यामुळे रमणीही अनेकदा त्याच्या घरी जात होती. पण याची रवीला कल्पना नव्हती. त्याला काही महिन्यांनंतर हे कळले. रमणीच्या फोनचा सर्व इतिहास तपासताना रवीला हे सगळं समजलं. पण ह्या गोष्टीला रवीने जास्त प्रतिक्रिया दिली नाही. त्याने फक्त सल्ला दिला, आपल्याकडे 3 मुले आहेत, त्यांचे जीवन खूप महत्त्वाचे आहे. दुसरीकडे रमणीचा त्याच्या सल्ल्याचा काहीही फायदा झाला नाही. तिने त्याचं काहीही ऐकलं नाही. तो कितीही सांगत असला तरी ती थांबली नाही आणि ती त्या छोट्या मुलासोबत गुपचूप भेटत होती. हे सगळं सुरू होण्यापूर्वी बँकेतून आणि काही वेगळ्या चुकीच्या नातेसंबंधाची माहिती मिळाली. रवीला याचा एक मोठा धक्का बसला. त्या फोनवर त्या छोट्या मुलाच्या नंबरसह इतर माहिती देखील त्याला मिळाली. एक बँकेतील ऑफिसर होता ज्याचा संबंध त्याच्या बायकोसोबत होता. त्या ऑफिसरसोबतही ती नियमितपणे हॉटेलवरती जात असे आणि चुकीचे संबंध ठेवत असे. त्यामुळे तिला बँकेतून अतिरिक्त पैसे मिळत होते आणि भरपूर कमिशन देखील मिळत असे. रवीने या सगळ्या गोष्टी फोनवरून शोधून काढल्या होत्या. त्याला त्याच्या बायकोच्या फसवणुकीचा खरा चेहरा समजला. पोलिसांना कळून चुकलं होतं की हा खरं बोलत आहे. या सर्व गोष्टी ऐकून पोलिसांना देखील विश्वास बसणं कठीण होऊ लागलं. त्याने पुढे सांगितलं, शेजारच्या घरात असलेल्या छोटा मुलाशीही नाही तर पोलीस विभागातही पोलीसही सुरुवातीपासूनच त्यात सहभागी झाले आहेत. हे खूप धक्कादायक आहे. असं काहीही कुणी सहन करू शकत नाही. काही महिन्यांपूर्वी रमणीचा एक दुचाकी अपघात झाला होता. त्याच्या कारणाने शेजारी असलेल्या सरकारी रुग्णालयात जाऊन तिचा उपचार ती घेत होती. त्यावेळी एक पोलीस केस सुरू होती. म्हणजे दुचाकी अपघात असल्याने सामान्यतः पोलीस तपास सुरू होता. तेव्हा आलेल्या सहाय्यक निरीक्षकासोबतही रमणीचा संपर्क होता. दोघांनीही फोन नंबर एक्सचेंज केले आणि एकमेकांशी नियमितपणे भेटू लागले. वेगवेगळ्या रूमवरती जाऊन शारीरिक संबंध स्थापित करत होते.
हे लक्षात येताच त्या पोलीस स्टेशनमधील कंत्राटी शिपाईनं रवीला त्याबद्दल सांगितले होते. आता रवी जास्त चिडला होता. या सर्व गोष्टीत मी अडथळा म्हणून माझी बायको माझा देखील काटा काढेल असे त्याला वाटत होते. माझ्या लेकरांना सुद्धा ती काही सोडणार नाही, म्हणून त्याने तिला ठार करायचं ठरवलं. कमीत कमी तुरुंगात जाऊन आपण आपल्या मुलांना वाचवू शकतो असं त्यानं ठरवलं. त्या दिवशी त्याच्या बायकोला घरी येण्यापूर्वी रात्रीच्या दुधात त्यानं नशेच्या गोळ्या घालून ठेवल्या. रमणीने ते दूध पिल्यावर लगेच तिला झोप आली. ती बेडरूममध्ये झोपायला गेली. त्यानंतर त्याने लोखंडी रॉड आणि उशीचा वापर करून तिचा जीव घेतला आणि त्यावेळी त्याने त्याच्या मुलांना दुसऱ्या रूममध्ये झोपवले होते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी तो आपल्या मुलांना घेऊन त्याच्या आईवडिलांच्या घरी गेला. त्यांना तिथे सोडले आणि तो दुसऱ्या गावी कामासाठी निघून गेला. त्याला आता त्या गावात काम मिळालं होतं, पण तेव्हाच पोलिसांनी त्याला पकडलं आणि आता त्याला कोर्टात हजर केलं. आता त्यांची पुढील कारवाई सुरू आहे. तुम्हाला काय वाटतं, रवीने रमणीसोबत जे केले ते बरोबर होते की चुकीचे? अशा चुकीच्या वागणाऱ्या स्त्रियांना देखील कठोरातील कठोर शिक्षा मिळाली पाहिजे का? कारण पत्नीचं घराचा खरा पाया असतो. तिनेच असं केल्यावरती त्या नवऱ्यानं काय करावे? या ठिकाणी रवीने देखील कायदा हाती घेणं नाही पाहिजे होता, पुढील निर्णय घ्यायला हवे होते. त्यामुळे याबद्दल तुम्हाला काय वाटते? तुमच्या प्रतिक्रिया नक्की नोंदवा. धन्यवाद. अशा सत्यकथा ऐकण्या.